नमस्कार मैत्रिणींनो, अस्मिता युनिक रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट होणारा गाजर हलवा. यासाठी मी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून किसून घेतली आहेत, वरची सालं वगैरे काढून. त्यानंतर बघा, एक मी कुकर घेतला आहे आणि या कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकते. अगदी छान आणि इझी रेसिपी आहे आणि चवीला खूप सुंदर होतो हलवा. 2 चमचे हे मी मोदी केअरचं तूप टाकले आहे. मी मोस्टली घरामध्ये माझ्या मोदी केअरचंच तूप वापरते. त्यानंतर त्यामध्ये मी जे किसून घेतलेली गाजरचा किस जो आहे तो पूर्णपणे टाकून घेत आहे. सो पूर्णपणे मी हा सर्व किस त्या गाजरचा कुकरमध्ये टाकला आहे. गॅस चालू आहे माझा मध्यम फ्लेमवरती. आता ही गाजर आणि तूप मी एकत्र एकजीव व्यवस्थित परतवून घेणार आहे त्या तुपामध्ये गाजराचा किस. सो व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. एक मिनिटभर म्हणजे थोडा वेळ व्यवस्थित जर असं असं परतवून घ्यायचं आहे छानसं मध्यम गॅसवरती. तूप आणि गाजराचा किस परतवून झाला की कुकरचं झाकण मी लावून घेत आहे आणि मध्यम गॅसवरती 2 शिटा काढून घेतलेल्या आहेत मी या गाजराच्या किसाला. सो चांगल्या प्रकारे गाजर शिजलं जातं, मऊ होतं आणि गॅस मी बंद करते. वाफ पूर्णपणे निघाल्यानंतर मी हे झाकण खोलले आहे कुकरचं बघा व्यवस्थित. आणि आता यामध्ये पुन्हा मी गॅस चालू केला आहे. यामध्ये मी एक 100 ग्रॅम साखर टाकली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडी जास्त वाढवू शकता. त्यानंतर हे पाव लिटर मी दूध टाकलं आहे. साधं गाईचं दूध आहे. दूधही तुम्ही तुमच्या आवडीने म्हशीचं दूध, गाईचं दूध कोणतंही वापरू शकता. ड्रायफ्रूट्स थोडेसे. त्यानंतर ही मी 2 चमचे मिल्क पावडर टाकली आहे. मी इथे कुठेही खव्याचा वापर केलेला नाही आहे. मिल्क पावडर टाकली आहे त्याच्यामध्ये आणि 1 TSP म्हणजे अर्धा चमचाभर मी याच्यामध्ये आपलं वेलची पावडर आणि सुंठ पावडर असं मिक्स टाकलेलं आहे. तुम्ही फक्त वेलची पावडरही टाकू शकता. त्यानंतर मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित सगळ्या वस्तू एकत्र करून घेते.
दुधामुळे बघा हे थोडंसं पातळ असं होतं आहे. साखर, दूध, मिल्क पावडर, ड्रायफ्रूट सगळं असं व्यवस्थित एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती पुन्हा हे गाजर व्यवस्थित हलवा बनवण्यासाठी शिजायला ठेवायचे आहे. 1-2 मिनिटांनी मध्ये मध्ये असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला हलवा गॅसला लागला नाही पाहिजे, खाली करपला वगैरे नाही पाहिजे. गॅसची फ्लेम मध्यम आहे माझी. हे बघा पुन्हा मी थोडं 5-1 मिनिटांनी हलवत आहे. त्यातलं पाण्याचं दुधाचं जे प्रमाण आहे ते कसं आटत चाललंय बघा. आणि एक 20 एक मिनिटांनी, 20 ते 25 मिनिटांनी पूर्णपणे माझा हा हलवा ड्राय झाला आहे आणि छानसा दाणेदार हलवा तयार झाला आहे. सो किती छान हलवा तयार झाला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.